इयत्ता सहावी, विषय कला व संगीत, माहे ऑक्टोबरचं मासिक नियोजन. या ठिकाणी पहिल्या आठवड्यात पहा आपल्याला दिवस आहे चार. आपल्याला घटक घ्यायचा आहे नाट्य. यामध्ये वाचिक अभिनय, पाठ्यपुस्तकातील नाट्यानुभव. अध्ययन निष्पत्ती आहे झिरो पाच झिरो दोन झिरो एक. दैनंदिन अनुभव कथन करतात. पाठ्यपुस्तकातील नाट्यछटा व नाट्यप्रवेशांचे भावानुरूप वाचन करतात. अध्ययन अनुभवाचे स्वरूप: विद्यार्थ्यांना वैयक्तिकरित्या दैनंदिन अनुभवाचे कथन करण्यास लावणे. पाठ्यपुस्तकातील नाट्यछटा व नाट्यप्रवाशाचे भावानुरूप वाचन करणे. पाठ्यपुस्तकातील नाट्यछटाचे विरामचिन्हे जाणून घेऊन वाचन करण्यास लावणे. तुमच्या परिसरातील अनुभवाचे कथन वर्गात करण्यास लावणे. साधनतंत्र आहे तोंडीकाम कृती, तोंडीकाम उपक्रम आणि शैक्षणिक साहित्य आहे पाठ्यपुस्तक. गाभा घटक आहे या ठिकाणी बुद्धिभावना व कृती यांचा समन्वय, जीवन कौशल्य, चिकित्सक विचार, राष्ट्रीय मूल्य, वैज्ञानिक दृष्टिकोन. यानंतर पहा पुढच्या आठवड्यामध्ये परत आपल्याला दिवस आहे चार. आपल्याला घटक घ्यायचा आहे शिल्प, म्हणजे कागद शिल्प. यामध्ये कागद कापणे, घड्या चिटकवणे, सजावट व मुखवटे. अध्ययन निष्पत्ती आहे झिरो दोन झिरो दोन झिरो आठ. कागद कापणे, घडी घालणे आणि चिटकवण्याचा अनुभव घेतात. अध्ययन अनुभवाचे स्वरूप: विविध प्रकारचे कागद दाखवणे व त्याची ओळख करून देणे. कागद हाताने कात्रीने फाडणे व कागदाला घड्या घालून दाखवणे. कागद फाडणे, घडी घालणे व चिटकवण्याचा अनुभव देणे. कागदाच्या सोप्या वस्तू तयार करणे व वस्तूची सजावट करण्यास लावणे. साधनतंत्रे आहे तोंडीकाम, प्रात्यक्षिक, कृती आणि प्रात्यक्षिक. यानंतर या ठिकाणी शैक्षणिक साहित्य पहा, कागदाचे नमुने, कात्री, कागद, कागद आणि डिंक या ठिकाणी उपलब्ध साहित्य. गाभा घटक आहे बुद्धिभावना व कृती यांचा समन्वय, जीवन कौशल्य आहे निर्णय क्षमता, राष्ट्रीय मूल्य आहे नीटनेटकेपणा. यानंतर पहा पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत दिवस एक ते चार आहेत. यामध्ये आपल्याला संकलित चाचणी क्रमांक एक म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा घ्यायची आहे. त्यानंतर पुढच्या दोन्ही आठवड्यामध्ये आपल्याला एक ते चार दिवस यामध्ये आपल्याला काय असणार आहे, दिवाळीची सुट्टी असणार आहे.